नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने घेवड्याची भाजी. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. कढीपत्ताही घातलेला आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. त्याच्यानंतर 1 चमचा आलं लसूण कढीपत्ता आणि कोथिंबीरीची पेस्ट तीही कांद्याबरोबर छान परतून घ्यायची. कांदा थोडासा लालसर होत आला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा मालवणी मसाला. मसाले फोडणीमध्ये छान खमंग परतून घ्यायचे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे. त्यानंतर साफ केलेली घेवडी घालून घ्यायची. आपण जर अशा प्रकारे घेवड्याची भाजी बनवली तर फारच छान लागते. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर अशा प्रकारे तुम्ही घेवडीची भाजी बनवू शकता. त्यानंतर मी इथे सुका जवळा घालून घेते. जवळासुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आणि धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर हे फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं. आणि पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. आणि झाकण ठेवून 10 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. 10 मिनटं झालेली आहेत. आपली घेवडीची भाजी छान शिजलेली आहे. मी परत थोडं पाणी घालून घेते. पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये कोकम किंवा आंब्याची उसरी घालून घ्यायची. भाजीमध्ये मी कोकम घातलेला आहे आणि 2 मिनटं उकळी काढायची. त्याच्यानंतर आपली भाजी तयार आहे. वरून मस्त खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. ही आपली वेगळ्या पद्धतीने घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.